आपण पाहत आहात Vishwa News Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
नमस्कार, मी आहे मारुती बावडे. आपण पाहताय Vishwa News Marathi. संध्याकाळचे 6 वाजलेले आहेत. बातमी आहे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या संदर्भातली. आपल्याला माहिती आहे, दरवर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळातर्फे विविध असे उपक्रम राबविले जातात आणि या माध्यमातून भाविकांप्रती असलेली कृतज्ञता जी आहे ती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि श्री स्वामी महाराजांच्या या पुनीत झालेल्या या अक्कलकोट नगरीमध्ये अन्नछत्र मंडळाच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम देखील राबविले जातात. यावर्षी देखील मंडळाच्या 37व्या वर्धापन दिनानिमित्त आणि गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त या मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजयराजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी यानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे आणि यानिमित्त 11 जुलै ते 21 जुलै दरम्यान विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या संदर्भातली पत्रकार परिषद आज पार पडली आणि या पत्रकार परिषदेमध्ये प्रमुख कार्यकारी विश्वस्त अमोलराजे भोसले यांनी एका नव्या प्रकल्पाची घोषणा केली आणि या प्रकल्पाच्या अनुषंगानं तब्बल 65 कोटी रुपयाच्या महाप्रसाद गृहाची उभारणी होणार आहे. या प्रकल्पाचं भूमिपूजन राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे आणि या प्रकल्पाच्या संदर्भातली सविस्तर माहिती त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये दिली. एक भव्य दिव्य असा प्रकल्प आहे. तब्बल 1,19,398 चौरस फुटावरती हा प्रकल्प उभारणार आहे आणि या प्रकल्पामुळे अक्कलकोट शहराच्या सौंदर्यात देखील मोठी भर पडणार आहे. आपण दृश्यांमध्ये बघतोय कशा प्रकारे हा प्रकल्प असणार आहे आणि या प्रकल्पामुळे निश्चितच भाविकांची सोय होणार आहे. या संदर्भातल्या प्रशासकीय सर्व परवानग्या घेण्यात आलेल्या आहेत आणि आता भूमिपूजनाची तयारी देखील अंतिम टप्प्यात आलेली आहे. नियोजित जे महाप्रसाद गृह आहे ते कशा पद्धतीनं दिसणार आहे त्याची आपण दृश्य या ग्राफिकच्या माध्यमातून बघत आहोत. आज पत्रकार परिषद जी पार पडली, या पत्रकार परिषदेला मंडळाचे उपाध्यक्ष अभय खोबरे तसंच सचिव श्याम मोरे, वास्तुविशारद योगेश अहंकारी यांच्यासह मंडळाचे विश्वस्त जे आहेत ते विश्वस्त पदाधिकारी उपस्थित होते.
आपण जी दृश्य बघतोय ती नियोजित महाप्रसाद गृहाची आहेत. या संदर्भात माहिती देताना अमोलराजे भोसले काय म्हणतायत ते बघूयात आपण.
आणि आमचा जो नवीन प्रकल्प आहे, जो आम्ही हाती आता घेणार आहे नवीन महाप्रसाद हॉलचा गृहाचा, ती इमारत एकूण 5 मजली असून त्यामध्ये एकावेळी 2500 लोक प्रसाद घेऊ शकतील आणि 5000 लोक बसून प्रतीक्षा म्हणजे 5000 लोकांची प्रतीक्षा करण्यासाठी बसून प्रतीक्षा करायची व्यवस्था आहे. आणि त्या इमारतीवरती 51 फुटी स्वामींची मूर्ती राहील की जेणेकरून लांबूनही भक्तांना ते स्वामींचं दर्शन होईल. आणि त्याचं हे सगळं त्याचं हे आहे, ही अशी इमारत राहील. आणि ही अशी इमारत राहील. आणि मागच्या वर्षीच आम्ही खास अक्कलकोटमध्ये होणाऱ्या पार्किंगच्या गैरसोयीबद्दल 3 एकर जागा विकत घेतलेली आहे. पार्किंग त्या ठिकाणी इथून पुढे आता सुरू होईल आणि जिथे पार्किंगचा शेड होता त्या ठिकाणी ही महाप्रसादाची इमारत ते म्हणजे बांधली जाईल.
त्या बांधकाम होणार.
आणि ह्या इमारतीसाठी जे जे काही शासकीय परवाने लागतात, म्हणजे उदाहरणार्थ नगरपालिकेचा बांधकाम परवाना इत्यादी जे काय असेल ते सगळे रीतसर त्या सरकारी बाबींची आम्ही पूर्तता केलेली आहे. आणि मानस आहे की 21 जुलैला ह्याचं भूमिपूजन झाल्या झाल्या लगेच ह्याचं काम लवकरात लवकर सुरू होईल. आणि येत्या दोन ते अडीच वर्षात त्याचं काम आमचं संपवायचा आमचा विचार आहे.
वर्षाप्रमाणे यंदाही आपण गुरुपौर्णिमा उत्सव आणि वर्धापन दिन आपण साजरा करतोय. त्या पार्श्वभूमीवर आपण धर्मसंकीर्तन व सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा आपण 10 दिवसाचं आयोजन केलेलं आहे. आणि हे वर्ष 25वं असून आणि वर्धापन दिन हे 37वं वर्ष आहे. त्यानिमित्त आपण एक सगळ्यांना प्रेस नोट सगळ्यांना दिलेली आहे. हां, म्हणजे 10 दिवसाचे कार्यक्रम म्हणजे कोणते कोणते आहेत त्या निमित्ताने, आणि तसंच मुख्य जो कार्यक्रम आहे 21 तारखेचा, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते नियोजित महाप्रसाद गृहाचा आपण इमारतीचा भूमिपूजन समारोह आपण त्या दिवशी आयोजित केलेला आहे. हां, त्यामुळं तोही दिवस तितकाच महत्त्वाचा आहे. आणखी हे एक 10 दिवस जे आहेत त्या दिवशी नानाविध कार्यक्रम, भरगच्च असे कार्यक्रम आपण ठेवलेले आहेत.
नमस्कार, आर्किटेक्ट योगेश अहंकारी, सोलापूर.
नियोजित महाप्रसाद गृह, आता याची सर्व परमिशन वगैरे आपण काढलेली आहे, बिल्डिंग परमिशन वगैरे. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम करतोय. या ठिकाणी जवळपास 1,21,000 स्क्वेअर फूट बांधकाम होणार आहे. म्हणजे बेसमेंट जे ते 20,000 स्क्वेअर फूट आणि वर एक 5 मजले पुन्हा 20-20 हजाराचे, मग बाल्कनी वगैरे सर्व पकडून आपल्याला 1,21,000 स्क्वेअर फूट टोटल बिल्टअप होईल. ज्यामध्ये खाली बेसमेंटमध्ये म्हणजे ज्या काही किचनशी निगडीत गोष्टी आहेत, म्हणजे चटणी कांडप असेल किंवा पिठाचे गिरणे असतील, अगदी डिश वॉशर असतील, ॲट अ टाईम म्हणजे हे पोळ्या वगैरे करावं लागतात ना आपल्याला, तर त्या पोळ्याची मशीन असेल, हे सर्व बेसमेंटमध्ये आपण प्रोव्हिजन करतोय. आणि ग्राउंड फ्लोअरला निम्म्या भागामध्ये किचन घेऊन निम्म्या भागामध्ये डायनिंगचा आणि प्लस जी एक पूजा करतात म्हणजे मूर्ती असणार आहे स्वामी समर्थांची आणि त्याच्यासमोर लॉबी असणार आहे जिथे पूजा करून नेहमीप्रमाणे आपण तिथं सुरुवात करतोय. तर 2.5 मजले डायनिंगची सोय आहे, ज्या 2.5 मजल्यामध्ये प्रत्येक हॉलमध्ये म्हणजे 2.5 हॉल झाले, 800 800 800 असे 2400 ते 2500 लोक ॲट अ टाइम जेवणाची सोय केलेली आहे. आणि उरलेल्या 2.5 मजल्यामध्ये जवळपास 5000 लोक ॲट अ टाइम म्हणजे वेटिंगमध्ये बसायची सोय केली, म्हणजे बसून वेटिंग करतील अशी सोय केली आहे. आणि टोटल मग याच्यामध्ये गच्चीवर जे काय ते टेरेस असेल त्या ठिकाणी आपण एक 12 फुटाचा एक म्हणजे बेस घेऊन त्याच्यावर 51 फूट उंचीची स्वामी समर्थांची मूर्ती करतोय. त्यामुळे टोटल बिल्डिंगची हाईट जी ती साधारण 121 फूट ही एवढी दिसेल.
अनेक वर्षांपासून अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची संख्या वाढलेली आहे. या ठिकाणी लाखो भाविक हे नेहमीच येत असतात आणि याचं दखल घेत अन्नछत्र मंडळाच्या वतीनं जे पाऊल उचलण्यात आलेलं आहे ते ऐकून आम्हाला खूप आनंद वाटला. 5 मजली महाप्रसादालय जे आता बांधकामाला सुरुवात होणार आहे, त्यामुळं जवळजवळ एकाच वेळी 2500 भाविक जेवायला बसतील, तर त्याच वेळी 5000 भाविक हे प्रतीक्षालयामध्ये बसतील. तर हा प्रोजेक्ट जो होणार आहे यामुळं अक्कलकोटच्या नावलौकिकामध्ये खूप मोठा भर पडणार आहे. आणि मुळातच यापूर्वी अन्नछत्र मंडळानं जे काही काम केलेलं आहे, समाजोपयोगी जे काम केलेलं आहे, यामुळं अक्कलकोटच्या नावलौकिकामध्ये खूप मोठा भर पडलेला आहे. या प्रोजेक्टमुळं तर खूप मोठी विकासाची गंगा या अक्कलकोटच्या इतिहासामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. याबद्दल एक स्वामी भक्त म्हणून मी Shri swami samarth अन्नछत्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय महाराज भोसले, प्रमुख विश्वस्त अमोलराजे भोसले, शामराव काका मोरे जे सचिव आहेत, उपाध्यक्ष अभय काका खोबरे आणि त्यांच्या संपूर्ण टीमचं मनापूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांच्या हातून अशीच स्वामी सेवा या पुढील काळात देखील घडो अशी सदिच्छा देखील मी या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या विश्व न्यूज मराठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.